तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला 6418 कोटी देण्यात आले. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. येणाऱ्या सणासुदीच्या हंगामाच्या दृष्टीनं आणि राज्याला भांडवली खर्च वाढवण्यास सक्षम करण्यासाठी तसंच आपल्या कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्तपुरवठा करण्यासाठी या रकमेचा राज्याला निश्चित उपयोग होईल असा विश्वास अजित पवारांनी यावेळेला व्यक्त केला. तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं Ladki Bahin योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच काही निवडक महिलांना आणि तरुणींना 2500 रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
लाडक्या बहिणींची थोडीशी आपल्याला विनंती आहे की जी KYC करायची लिंक आहे ही लिंक ओपन होत नाही, त्यामुळे थोड्याशा महिला कन्फ्यूज आहेत, तरी सुद्धा रात्री अपरात्री जागून ह्या महिला ही KYC करत आहेत. यानंतर आपल्याला साहेब मार्गदर्शन करतील.
योजना जी आहे ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही, हा शब्द आहे आमचा. तुमची दिवाळी पण गोड होईल, दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळी देखील गोड होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून या ठिकाणी अनेक योजना आपण केल्या, म्हणून ही सगळी विकासाची कामं आहेत, ही वचनपूर्ती आहे आणि महायुती दिलेली वचनं पाळते. आणि म्हणूनच आपल्या बँकेच्या खात्यांमध्ये देखील पैसे डायरेक्ट येतात, थेट पैसे येतात. इथं मध्ये कोणी एजंट नाही आहे, मध्ये कोणी पैसे लुबाडणार नाही. आता पण तुम्हाला चेक पेमेंट मिळणार आहे, त्यामुळे ते तुमच्या खात्यामध्ये टाका, कुणाला एक रुपया द्यायचा नाही. पूर्वीच्या सरकारमध्ये जेव्हा पूर्वी सरकार काँग्रेस UPA सरकार होतं, त्यावेळी एक रुपया केंद्रातून आला तर शेवटच्या माणसाच्या खिशात 15 पैसे मिळायचे. हे मी म्हणत नाही, तेव्हाचे प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणाले. लोकांना, नागरिकांना चेक वाटपाचा कार्यक्रम आहे ना, चेक वाटप आता होईलच. तुमची सगळ्यांची दिवाळी गोड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं आम्ही म्हणालो की जे पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होणार नाही, तसं आम्ही दिलेला शब्द पाळला. मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं आपण.
आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी दिला. परंतु या मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष रखडलेल्या ज्या SRAच्या म्हाडाच्या स्कीम योजना आहेत या बाबतीमध्ये मगाशी प्रकाश सुर्वे आणि आपले SRAचे CO Kalyankar यांनी या स्कीमची देखील माहिती दिली. खरं म्हणजे अनेक रखडलेल्या पुनर्विकासाच्या योजना याला चालना दिली पाहिजे, या पुढे गेल्या पाहिजे, प्रत्येकाला हक्काचं घर मिळालं पाहिजे. घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो ते मगाशी कल्याणकर यांनी सांगितलं की मुख्यमंत्री असताना मी अनेक योजनांची माहिती घेतली. आपल्या SRA योजना, म्हाडा योजना किती रखडलेल्या आहेत आणि का रखडल्या आहेत. एखादा डेव्हलपर येतो 20-20, 25 वर्ष काहीच करत नाही आणि त्या लोकांना भाडंही नाही, त्या ठिकाणी बांधकामही नाही, घरही नाही, पैसाही नाही. अशा प्रकारचे हवालदिल झालेले नागरिक आम्ही पाहिलेत. आणि म्हणून इथले विकासक पारेख आणि गरोडिया यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की सुरुवातीला काही नसताना त्यांनी किती भाडं दिलंय?
2 करोड 40, नंतर 28 करोड.
कोणी ते आपण दिलं का त्यांनी?
तुमच्या कृपेमुळे.
जवळपास 30 कोटी रुपये त्यांनी विकासकांनी भाडं दिलं. अशा विकासकांना विकास करण्याचा अधिकार आहे. जे विकासक स्कीम घेतात, दुसऱ्याला विकतात, ट्रेडिंग करतात, अशा विकासकांना बिलकुल थारा आम्ही देणार नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण जे रखडलेल्या योजना आहेत त्या फक्त SRA आणि म्हाडावर सोडून न देता आम्ही सर्व योजनांचं क्लस्टर केलं आणि त्यामध्ये MMRDA, CIDCO, MIDC, MSRDC, Mahapreet, Mumbai महापालिका या सगळ्यांना सांगितलं तुम्ही जॉईंट व्हेंचर करा आणि 2-2, 4-4 योजना मोठ्या मोठ्या घ्या. भविष्यामध्ये या ठिकाणी मुंबई झोपडपट्टी मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. हिंदू हृदय सम्राट बाबा, तुम्ही प्रकाश सुर्वे के साथ रहो.
अरे आणि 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 आता निवडणुकीत जे आपले महायुतीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी राहा, त्यांचा जय जयकार करा. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी म्हटलं होतं की 40 लाख मुंबईतल्या माझ्या झोपडपट्टीवासियांना मोफत घर देण्याचा निर्णय त्यांनी त्या काळात घेतला. परंतु लोकांना वाटलं कसं होणार, काय होणार, परंतु मला अभिमान आहे की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये याला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि ही योजना आता पुढे जाते आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम आहे, आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि या टीममध्ये या ठिकाणी SRA म्हाडाचे रखडलेले प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून आम्ही पुढे नेतोय. तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, 17,000 घरांचं रमाबाई आंबेडकर नगर जे आहे 17,000 घरांचं, त्याला 25 वर्ष भाडं नव्हतं मिळत. इमारत एक उभी केली बिल्डरने, 25 वर्ष कामच केलं नाही आणि मग शेवटी SRA आणि MMRDA दोघं जण मिळून ती स्कीम करतायत. मला वाटतं आपण किती भाडं दिलं कल्याणकर? नाही नाही, ते रमाबाई 150 कोटी रुपये भाडं मी स्वतः जाऊन दिलं, तिथं चेक वाटले. त्या लोकांच्या त्यांना वाटलं नव्हतं कधी भाडं मिळेल म्हणून, कधी आमचं घर मिळेल म्हणून, परंतु आम्ही शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये रखडलेले प्रकल्प आम्ही पुढे नेणार. आता उद्या त्या रमाबाई आंबेडकर नगरचं प्रत्यक्षामध्ये भूमिपूजन आहे, भूमिपूजन काम सुरू होणार. आणि दीपक भाई, पारेख भाई, कभी ये काम शुरू होगा? दिवाळी के बाद, दिवाळीच्या नंतर या स्कीमचं पण काम सुरू होईल. आणि वेळेच्या पूर्वी अच्छा काम करो, क्वालिटी काम करो और समय से पहले हमारे सब लोगों को घर की चाबियां दे दो.
साहेब, LY देऊन टाकला, यांचं काम सुरू होईल, LY दिलाय.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी स्वयंपूर्ण विकास पण आपण सुरू केलाय आणि प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून स्वयंपूर्ण विकास पण सुरू होतोय. या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून विकास पण सुरू होतोय, जेणेकरून भविष्यामध्ये या मुंबईमधले रखडलेले सगळेच्या सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे. मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणला पाहिजे, यासाठी आपण काम करतोय.
कारण घर नाही, भाडं नाही, गेलाय कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, इकडं वसई, विरार, नाला सोपारा, काही सुनवाई नाही. परंतु तुमच्या सुनवाई करणारे महायुतीचे तुमचे सगळे भाऊ इकडं आहेत.
लाडक्या बहीण योजनेविषयी जी अत्यंत महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ते eknath shinde यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. बहुतेक लाडक्या बहिणीची ekyc आता पूर्ण झालेली आहे. काही बहिणींची ekyc करायला सुरुवात आहे. ज्या बहिणींनी ekyc केली नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. साईटचा जो प्रॉब्लेम होता तो आता सॉल्व्ह झालेला आहे. तरीसुद्धा काही बहिणींना अडचण येत असेल तर त्यांनी जे कॅप्चा आहे ते 2-3 वेळा टाकून त्यानंतर त्यांच्या खात्यावरती जो OTP आहे तो येत आहे, जेणेकरून त्यांची KYC आता योग्य रीतीने होणार आहे. आणि राहिला प्रश्न त्यांच्या दिवाळी गोड करण्याचा, यामध्ये जे माहिती आहे ते eknath shinde यांनी सुद्धा सांगितलं आहे की लाडक्या बहिणींची जी दिवाळी आहे किंवा शेतकऱ्यांची दिवाळी ती आम्ही गोड करणार आहोत, ती काळी होऊ देणार नाही. त्यामुळे तुम्हाला दिवाळीचा जो बोनस आहे तो जाहीर झालेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे सुद्धा KYC केल्यानंतर पडत आहे. ज्या बहिणींना मागचे 2 ते 3 महिने झाले हप्ते मिळाले नव्हते त्या बहिणींना देखील हप्ते मिळायला सुरुवात झाली आहे. यंदाची दिवाळी ती कशा प्रकारे गोड करता येईल असे सरकारचे उद्देश होते आणि फायनली आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ते पैसे पडायला देखील सुरुवात झालेली आहे.